खुद ही को कर बुलंद इतना कि तकदीर से पहले खुदा खुद बंदे से आके पूछे कि बता तेरी रजा क्या है.
मावशी लाड पण खूप करते.
अच्छा, इसका मतलब मम्मी पापा लाड कम करते हैं.
नाही, जेवढा अभ्यास करावा लागेल तेवढा अभ्यास करल आणि
जर तुला देव प्रसन्न झाला, तू देवाकडे काय मागशील? युगात रामाने क्रांती केली, द्वापर युगात कृष्णाने क्रांती केली, कलियुगात तरुण क्रांती. आजीचं आणि तुझं तर खूपच जमतं ना?
हो.
माझी का बरं नाही? नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत इंटरव्ह्यूच्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. दोन विद्यार्थी आपले आज मी त्यांना सकाळी बोलवलं होतं, कारण की नुकतेच त्यांचे पेपर संपलेत. मग त्यांना पेपर कसे गेले आहेत. हा विराज माळवे आणि हा कृष्णा माळवे, बोथ आर ब्रदर्स, दोघं ते सख्खे भाऊ आहेत. हा तिसरीमध्ये शिकतो, तो सातवीमध्ये शिकतो. Both are studying in English medium in HJ Public School, जी कुंदेवाडी फाट्यावरती आहे. आज आपण त्यांच्याशी मनसोक्त दिलखुलास गप्पा मारणार आहेत. पेपर कसे गेले, दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये त्यांचा प्लॅन काय आहे, कोणाला मावशीच्या गावाला जायचं असेल, कोणाला मामाच्या गावाला जायचं असेल, ओके, आणि पूर्ण वर्षभर आपण काय केलंय, या सगळ्या प्रश्नांची, छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. विराज, माझा पहिला प्रश्न तुला असा आहे, तुझ्या फॅमिलीबद्दल सांग.
माझ्या घरात सहा माणसं राहतात. माझी आजी, मी, माझे बाबा, माझी मम्मी आणि माझे पप्पा.
किती झाले रे?
चार.
You told me there are six members are present in your family आणि you told me only four members. Both are remain in that family.
And my brother.
<laughs> Okay, it's a part of joke. सहा माणसं त्याच्या फॅमिलीमध्ये राहतात. ओके, तुम्ही दोघं एकाच घरात राहतात का?
येस.
पेपर कसे गेले तुम्हाला? How was the paper?
जास्त अवघड नव्हते, पण सोपे गेले.
जास्त अवघड नव्हते पण सोपे गेले. तुला?
चांगले होते, थोडेसे अवघड गेले आणि सोपे पण होते.
म्हणजे काही पेपर सोपे होते, काही पेपर अवघड होते.
हो.
हं? आपण सिलेबस कंप्लीट केला का?
हो.
हा, काय एखादा वगैरे. आता काय झालं, ॲक्च्युली आपण ही बॅच लेट चालू झाल्यामुळं आपल्या सायन्सचं थोडंफार आपण कोलॅप्स केलं होतं. बाकी मॅथ आणि इंग्लिश ग्रामर जवळपास पूर्णपणे उरकवलं होतं. ओके, रिव्हिजन पण आपण घेतली होती, बरोबर ना?
हो.
ओके, तुला कोणता पेपर अवघड गेला?
मला सगळ्यात जास्त सायन्सचा पेपर अवघड गेला.
ओके, काय कारण होतं त्याचं?
सायन्सचा पेपर जास्त अवघड गेला कारण त्याचे काही काही क्वेश्चन हार्ड होते आणि डायग्राममध्ये थोडं चुकलं.
ते डायग्रामचाच जास्त इश्यू होता सगळ्यांनाच.
हो.
तुला रे बाबा?
जीकेचा पेपर अवघड गेला, कारण त्याच्यामध्ये एक क्वेश्चन होता जो बुकमधून नव्हताच.
अच्छा, त्याच्यामुळे तो एक क्वेश्चन असा होता जो बुकमध्ये नव्हता, तो पडला होता.
हो.
ओके, त्याच्यामुळे तुला तो अवघड गेला.
मग टीचरांनी थोडं समजून सांगितलं, मग लिहिला.
टीचरांनी उत्तर नाही सांगितलं, समजून सांगितलं प्रश्न.
हो.
मग तू लिहिला?
हो.
आणि महत्त्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते, हा प्रथम सत्रामधला टॉपर आहे. ओके, काय किती पर्सेंटेज होते तुला?
92.
92% होते आणि फर्स्ट रँकर होता आणि हा फिफ्थ रँकर होता आणि both are studying in English medium in AG Public School. Okay, आता मला कृष्ण तुला एक प्रश्न असा आहे, आपण टेन्सेस शिकलो होतो, बरोबर आहे?
हो.
So tell me something about that tenses are present in our grammar. How many tenses, what is the formula of them, आणि tell me something two or three examples of that tenses.
There are 12 tenses in overall grammar.
Okay.
Simple present tense, simple past tense, present continuous tense, past continuous tense, future continuous tense, present perfect tense, past perfect tense, future perfect tense and present perfect continuous tense, past perfect continuous tense and future perfect continuous tense.
Okay, there are 12 tenses in our grammar. Tell me formula of that tenses.
Subject plus V1 plus object, subject plus V2 plus object, subject plus shall will plus V1 plus object, subject plus am is are plus VING plus object, subject plus was were plus VING plus object, subject plus shall will plus VING plus object, subject plus have has plus V3 plus object, subject plus had plus V3 plus object, subject plus shall have will have plus V3 plus object, subject plus have been has been plus VING plus object, subject plus had been plus VING plus object, subject plus shall have will have been plus VING plus object.
अगदी बरोबर. टोटल 12 टेन्सेसचे 12 फॉर्म्युले आहेत. Subject plus V1 plus object, subject plus V2 plus object, subject plus shall will plus V1 plus object, subject plus am is are plus VING plus object, subject plus was were plus VING plus object, subject plus shall be will be plus VING plus object. परत तिसऱ्या याचे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचे subject plus have has plus V3 plus object, subject plus had plus V3 plus object, subject plus shall have will have plus V3 plus object. Okay, आणि शेवटचे जे तीन टेन्सेस आहे त्याचे subject plus have has been plus VING plus object, subject plus had been plus VING plus object आणि subject plus have has shall have will have been VING plus object. अशा प्रकारचे 12 टेन्सेसचे 12 फॉर्म्युले आहेत. आता हे 12 टेन्सेस जे आपण शिकलो होतो, बरोबर आहे? मला याचे 12 टेन्सेसचे 12 वाक्य म्हणून दाखव बरं.
मी क्रिकेट खेळतो, मी क्रिकेट खेळले, मी क्रिकेट खेळणार, मी क्रिकेट खेळत आहे, मी क्रिकेट खेळत होतो, मी क्रिकेट खेळत असेल, मी क्रिकेट खेळले आहे, मी क्रिकेट खेळले होते, मी क्रिकेट खेळलेले असेल, मी क्रिकेट खेळत आलेलो आहे, मी क्रिकेट खेळत आलेलो होतो, मी क्रिकेट खेळत आलेलो असेल.
Okay, good. Tell me that sentence in English.
I play cricket. I played cricket. I will play cricket. I am playing cricket. I was playing cricket. I shall be playing cricket. I have played cricket. I had played cricket. I shall have played cricket. I have been playing cricket. I had been playing cricket. I shall have been playing cricket.
Okay, good. 12 tenses होते याने जे सांगितले ते. महत्त्वाची म्हणजे मी दुसरं वाक्य घेऊन सांगतो. समजा मी आता एखादं वाक्य घेतलं की मी पत्र लिहितो, मी पत्र लिहितो, मी पत्र लिहिलं, मी पत्र लिहिणार, मी पत्र लिहित आहे, मी पत्र लिहित होतो, मी पत्र लिहित असेल, मी पत्र लिहिलेले आहे, मी पत्र लिहिलेलं होतं, मी पत्र लिहिलेले असेल, मी पत्र लिहित आलेलो आहे, मी पत्र लिहित आलेलो होतो, मी पत्र लिहित आलेलो असेल. बरोबर आहे. I write a letter, I wrote a letter, I shall write a letter, I am writing a letter, I was writing a letter, I shall be writing letter, I have written a letter, I had written letter, I shall have been written a letter.
Letter.
बरोबर आहे. आणि I have been writing a letter, I had been writing letter आणि I shall have been writing a letter.
Writing
असे 12 टेन्सेस होते. Near about 70% English is totally based on the tenses.
tenses.
Okay, so Viraj, माझा तुला प्रश्न आहे, कवाचा बसला रे विचारासारखा, त्यालाच विचारतोय. तुझा सगळ्यात फेवरेट सब्जेक्ट कोणता रे?
सगळेच फेवरेट आहे.
वा, पण असं एकच सब्जेक्ट नाही का फेवरेट? फेवरेट टीचर कोण आहे?
टीचर श्रद्धा मॅम.
कोणत्या विषयाला आहे?
त्या मराठी आणि मराठीला आहे.
अच्छा, तुला कोणता सब्जेक्ट आवडतो रे?
सगळेच.
त्याला?
मला सगळ्यात जास्त सायन्स आवडतो.
सायन्स आवडतो. आणि एक्झामला सगळ्यात अवघड तोच गेलाय.
हो.
अ?
हो.
काय क्वेश्चन? ठीक आहे, लँग्वेज कधी कधी क्वेश्चन विचारण्याची त्यांची असते, ती चेंज होऊन जाते, त्याच्यामुळं होतं कधी कधी. आता रिझल्ट येणारच आहे आपल्याला 1 मेला. 1 मेला रिझल्ट आल्यावर पन्नास परत तुम्हाला मी बसवतो कॅमेरे पुढे. हां, चालेल ना?
हो.
हो, चालेल.
ओके, सो मोठेपणी काय व्हायचं विराज तुला?
मला artist.
Which type of artist? कोणता artist?
Painter, painting artist.
हां, त्याची ड्रॉइंग खूप भारी आहे बरं का. त्याला जर एखादा माणूस असं उभा केला ना, त्याचं एकदम डिक्टो ते चित्र काढू शकतो. थोडी अजून प्रॅक्टिस करण्याची गरज, पण काढू शकतो एकदम ओकेमध्ये आहे तो, बऱ्यापैकी चांगलं चित्र काढतो. तुला?
SP.
SP?
हो.
Superintendent of police, SP. बरोबर सांगितलं का मी?
हो, बरोबर.
Am I right?
Yes.
Okay, SP व्हायचं आहे. मी तर म्हणतो त्याने कलेक्टरचे पण पेपर द्यावेत, because both brains are so clever. आता तू मला सांगितलं तुला पेंटर व्हायचं आहे, बरोबर आहे? मग तुला शिकण्यात इंटरेस्ट नाही आहे का?
आहे.
मग?
दोन्ही पण.
मग दोन्ही पण करायचं आहे. समजा जर कदाचित तू पेंटर नाहीच झाला, घरच्यांनी तुला पेंटर होण्यासाठी किंवा मग पेंटर म्हणजे तिची ड्रॉइंग खूप जबरदस्त आहे, ओके, ते ड्रॉइंग होण्यासाठी जे ड्रॉ म्हणजे ते पेंटर होण्यासाठी तुला जर घरच्यांनी मदतच नाही केली तर तू काय करशील? What is your secondary?
Doctor.
Okay, doctor बनण्यासाठी तू काय काय करू शकतो?
जेवढा अभ्यास करावा लागेल तेवढा अभ्यास करल आणि जेवढे संघर्ष करावे लागतील तेवढा करल.
काय डॉक्टर होण्यासाठी?
हो.
Okay, good. समजा ह्या मिनिटाला जर तुला देव प्रसन्न झाला, तू देवाकडे काय मागशील?
तेही माणसाला असं जास्त म्हणजे खूप आजार असतात वेगवेगळे, ते होऊ नये असं मागे.
एवढंच? पैसा पाणी नको आहे तुला? पैसे माग नाही येड्या. सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, महत्वाची गोष्ट काय आहे? काय वाटतं कृष्ण तुला, तू काय मागशील?
पैसेच असतील, कारण पैशांशिवाय आता जग जे जीवन आहे माणसाचं ते चालत नाही आणि कोणी कोणाला जास्त मदत करत नाही फार.
मदत करत नाही, पण मग आता नक्कीच जर तुला देव प्रसन्न झाला तर तू काय करशील?
मी देवाला जे जग आत्ता चाललंय ते बदलायला लावून, कारण सगळ्या माणसांचे जे विचार आहे ते बदलले, आधीसारखे नाही राहिले.
लय महत्वाची गोष्ट आहे. सत्ययुगात रामाने क्रांती केली, द्वापर युगात कृष्णाने क्रांती केली, कलियुगात तरुण क्रांती करतोय. आता हे देशाचं भवितव्य आपल्यासमोर बसलेले आहे. या देशाच्या भवितव्याचे जर विचार सध्या जर सोशल मीडियावरून जर त्यांनी जर उचलले असतील तर या लोकांचे विचारच अशा काही ठिकाणी जाऊन पडलेत का त्याला कोणी उचलू शकत नाही. ओके, मग आपण काय केलं पाहिजे? We have to always think like as a big people, like as a Chhatrapati Shivaji Maharaj. आता छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शहाजीराजे होते ते तर मोठे सरदार होते.
हो.
ओके, मग त्यांनी डायरेक्ट सरदार पुत्र म्हणून जर एखाद्या राजगादीवर बसले असते, सरदारकी केली असती तर ते सरदार झाले असते की नाही?
हो.
ओके, त्यांना पण एखादी पदवी औरंगजेबाने बहाल केली असती तर सगळ्या गोष्टी झाल्या असत्या, पण नाही. जिजामातांनी आजकाल मुलांना घडवण्याचं काम हे जिजामाता करू शकतात. जिजामातांनी जर असे शिवबा घडवले नाही, त्यांचा वेळ जर असं सिरियल पाहण्यामध्ये गेला, सोशल मीडियामध्ये रील्स बघण्यात गेला, तर आज शिवबा उभा राहील का? काय वाटतं तुम्हाला?
नाही.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, मला तुम्हाला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की तुमचा रोल मॉडेल कोण आहे, तुमचा आदर्श कोण आहे?
माझे आदर्श म्हणजे माझे फक्त आई वडीलच आहे, कारण त्यांनी मला जगण्याचा प्रत्येक मार्ग दाखवलेला आहे.
ओके, गुड. तुला रे?
ऑफकोर्स माझे मम्मी पप्पा.
Mummy papa का बरं? आजी नाही?
<laughs>
अ? आजीचं आणि तुझं तर खूपच जमतं ना?
हो.
मग आजी का बरं नाही?
आजी पण आहे.
असा प्रश्न विचारायचं कारण एकच आहे बरं का, त्यांना बोलतं करायचं आहे. आपले विद्यार्थी कॅमेरा फेस करताना समजा हा झाला SP, SPला गेला interviewला, बरोबर आहे. त्या interviewमध्ये हा जर बसला आणि त्यांनी जर असे काही वेगवेगळे प्रश्न विचारले, कारण की ते काय प्रश्न विचारतात समजून नाही देत, बरोबर आहे.
हो.
आता मागे एक प्रश्न होता, तुम्हाला आठवत आहे का? रामच्या वडिलांना चार पोरं आहेत.
हो.
बरोबर आहे. पहिल्याचं नाव 25 पैसे, दुसऱ्याचं नाव 50 पैसे, चौथ्याचं नाव 100 पैसे, तर तिसऱ्याचं नाव काय?
राम.
राम.
ऑब्व्हियसली राम आहे. असे जर कॉम्प्लिकेटेड प्रश्न जर त्यांना विचारलेत तर आपण काय करतो, आपल्या अशा टायमाला आपले फंबल पडतात.
हं.
We thought on that time का आपल्याला ते आठवत नाही, आपण विचार करत बसतो की what we have to do, काहीच गोष्ट कळत नाही. सो अशा वेळेस काय केलं पाहिजे, आधीच अभ्यास करून गेलं पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये. ओके. आणि असे आपले हे विद्यार्थी होते. शेवटचा माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, आजकालच्या या पोरांना, तुमच्या वयातल्या पोरांना तुम्ही काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
सांगणार असं की जेव्हा पण तुम्ही काही करण्याचा विचार करशाल तेव्हा नीट विचार करायचा आणि जे तुम्ही स्वप्न बघितलेलं आहे ते तुम्ही करून दाखवायचं.
तुला काय वाटतं विराज, तू तुझ्या वयातल्या मुलांना मुलींना काय संदेश देशील?
मी जेव्हा गल्लीत खेळायला जातो तेव्हा लहान लहान मुलंसुद्धा शिव्या देतात, तर त्यांनी त्या नाही द्यायला पाहिजे आणि आईवडिलांचं काम ऐकलं पाहिजे, त्यांना वाकडं तिकडं बोललं नाही पाहिजे. काही काही मुलं जर का मम्मी बोलली की हे कर ते कर, तर ते बोलतात तुला काय करता येत नाही का, असं तसं बोलतात.
वा, म्हणजे ह्या गोष्टी केल्या नाही पाहिजे.
हो.
बरोबर आहे, असं त्याचं म्हणणं आहे. मी ते एकच सांगेल, खुदी को कर बुलंद इतना की तकदीर से पहिले खुदा खुद बंदे से आके पूछे की बता तेरी रजा क्या है. जीवन जगताना स्वतःला एवढं प्रबळ बनवायचं, एवढं प्रबळ बनवायचं की नशिबाच्या आधी आहे ना देव स्वतः जमिनीवरती आला पाहिजे आणि आपल्याला म्हटला पाहिजे की मी तुझ्यासाठी काय करू. एवढं स्वतःला प्रबळ बनवायचं, बरोबर आहे. मग आपले महापुरुष तसेच होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, वीर सावरकर असतील, ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला असे म्हणणारे वीर सावरकर असतील. ओके, मैं मेरी झाशी नाही दूंगी असे म्हणणारे झाशीची राणी असेल, बरोबर आहे.
हो.
असे महापुरुषांसारखं आपल्याला जीवन जगता आलं पाहिजे आणि त्यांच्या विचारांच्या किंवा मग त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आपल्याला चालता आलं पाहिजे, लाईक छत्रपती शिवाजी महाराज. अशा प्रकारे हे विद्यार्थी घडतील. आणि तुमचा सुट्टींमधला प्लॅन काय?
सुट्टीमध्ये मी आमच्या गावाला जाणार आहे.
अच्छा.
आणि तिथे खूप मजा राहते, त्याच्यामुळे मला तिथे जायला आवडतं.
मोक्कार आंबे खाणार असं?
हो, आंब्याचे खूप झाड आहे तिथं.
लई नाही, मोक्कार.
आंब्याचे खूप झाड आहे, आंब्याचे चिक्कूचे झाडं खूप आहे तिथं.
अच्छा. तू रे?
मी ना मावशीकडे जाणार आहे, कारण की तिथे खेळायला खूप आहे आणि तिथे मावशी लाड पण खूप करते.
अच्छा, इसका मतलब मम्मी पापा लाड कम करते हैं?
नाही, करतात. ते तर मावशीपेक्षा जास्त करतात, पण मावशी पण करते.
ए कृष्णा दया, कुछ तो गडबड है. मावशी खूप लाड करते म्हणतो. ठीक आहे, चला, लाड सगळेच करतात. मावशी म्हणजे आईचं सेकंड रूप असतं असं म्हणतात. ओके, काही हरकत नाही आहे. मनसोक्त गप्पा अशा मारलेल्या आहेत आपण. आपला ट्राय होता, पण मग पुढच्या वेळेस नक्की आपण इंग्लिशमध्ये घेण्याचा प्रयत्न करू ओव्हरऑल interview. ओके, तोपर्यंत ते चांगल्या प्रकारे तयारी करतील.
हो.
हा तिसरीला आहे, लवकर मोठा होऊ, एखादा ज्याला डॉक्टर व्हायचं त्याची इच्छा पूर्ण होऊ, ज्याला SP व्हायचं तो SP हो, मोठमोठ्या पोस्टवरती IAS सारख्या कलेक्टर लेवलच्या पोस्टवरती तो बसो आणि जे जे लोक संकटात आहे त्या लोकांना संकटातून काढण्याचा देव त्यांना सद्बुद्धी देऊ, चांगल्या पोस्टवरती बसो, चांगली कार्य करो, समाजाला मदत करो, अशा अपेक्षा मी त्यांच्याकडून करतो, व्यक्त करतो. आणि महत्त्वाची गोष्ट, ऑलरेडी ते हुशार आहेच आहे. फक्त काय असतं माहिती का, रेल्वे जर ट्रॅक नसेल तर रेल्वे काय होते, रुळाच्या खाली जाईल आणि ते ॲक्सिडेंट होईल. मग मुलांना पण मार्ग दाखवला पाहिजे आणि मार्ग दाखवण्याचं काम एक गुरु करत असतो, तेच आम्ही करतोय. ओके, आणि हे interview घेण्याचं काम असं आहे की याचं कारण एकमेव असं आहे की आपले विद्यार्थी कुठं कमी नाही पडले पाहिजे. प्रत्येक ठिकाणी चार चौघात जरी गेले, एखाद्या वक्तृत्व स्पर्धेत त्यांनी भाग घेतला, स्टेजवरती गेले, डायरेक्टली त्यांना बोलायला सांगितलं तर ते आपले विद्यार्थी डायरेक्टली तिथं जाऊन बोलले पाहिजे. ह्या मागचा हा हेतू आहे. सहज गप्पा मारण्याचा हा त्याच्या मागचा हेतू होता. काय हरकत नाही, चांगल्या प्रश्नांची चांगली उत्तर त्यांनी दिले. चला, आजच्या व्हिडिओला इथंच थांबू. भेटूया उद्याच्या इंटरव्ह्यूच्या व्लॉगमध्ये. आणि पोरांनो, तुम्ही चांगला वेळ काढला, सकाळी मस्त आंघोळ वगैरे करून आले, गंध बिंद लावून आले. तुम्ही तुमचा वेळ मला दिला यासाठी मी तुमचा ऋणी आहे. ओके, आणि चांगले शिकत राहा, मोठे होत राहा. आजच्या व्लॉगला इथंच एंड करूयात. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, आनंदात राहा. खेळता खेळता पडले तर परत उठत राहा, खेळत राहा, परत पडले तर परत उठत राहा, पण खेळत राहा. काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.